मित्रा तुम्ही किती मोठी डिग्री घ्या सासरी गेल्यावर डिग्री नाही बघणार बघणार थारी रोटी थारी सब्जी थारा झाडू थारा पोछा थारे बरतन काय झालं गीता अशी नाराज का बसली काय दुखायलं का तुझं चल डॉक्टरकडे जाऊ नाही नाही मी कालच दवाखान्यामधून जाऊन आले डॉक्टर म्हणले आता दिवाळी दसरा आला म्हणले तुमच्या रक्तामध्ये शॉपिंगची झाली तुम्ही काय करा म्हणले दोन तीन माल फिरून या कमीत कमी दोन दोन हजाराच्या जा साड्या घ्या म्हणले थोडा वातावरणामध्ये बदल झाला की आपोआप जागेवर का, सगळं काय देत्याल पण कपडे धुताना सापडलेले पैसे कधीच देणार नाहीत नुसतं चोरा चोरीचा विषय उभे नव माय मला मैत्रिणीने विचारलं मी दिवसभर गोरी दिसेल असा काहीतरी उपाय सांग मग मी तिला म्हणलं तू पिठाच्या गिरणीत कामाला जा आता ब्लॉक करण्यासारखं काय झालं मोबाईल मध्ये कोणती जीवनसत्वे असतात काय माहिती एक दिवस जरी नाही वापरला ना तर अशक्तपणा येतो जर <laughs> तुम्हाला <laughs> तुमच्या <laughs> बायकोचा लय राग आला तर दोन मिनिटं शांत राहा आणि विचार करा ज्या वेळेस तुम्हाला मागच्या वेळेस तिचा राग आलता त्यावेळेस तुम्ही तिचं काय करू शकला होता जर तुम्हाला तुमच्या बायकोचा लय राग आला, <laughs> <आयो दिमा। laughs> तुम आला रा तर दोन मिनिट शांत राहा आणि विचार करा ज्या वेळेस तुम्हाला मागच्या तिचा राग आलता त्यावेळेस तुम्ही तिचं काय करू शकला <laughs> <laughs> होता हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर नियमक बिल भरायच्या वेळी ज्याला फोन येतो तोच खरा नशीबवान <laughs> आयोग <दिमा। laughs> हॉटेल मध्ये जेवण झाल्यावर नियमक बिल भरायच्या वेळी ज्याला फोन येतो तोच खरा नशीबवान आयोग कलच्यापासून सुटल काय करे गेला ले ले। हो हो आता सगळी पाहुणे रावळे आपापल्या गावाला गेले त्याच्यामुळं बोर लय काय मालकाला म्हणलं जाऊ कुठ तरी हिंडायला पण मालक म्हणतायत हा एक दोन दिवस आराम कर आता मागचा महिना लोड होता तुझ्या माग काय आता हे मालक बी बोलावतय बरं का बाकरी तुकड्यासाठी गोड बोलावं लागतंय की उगं भांडणं करून ओगं पोटाचं हाय का नाही बघू आता काय घडल तसं घडल आयला आता कोट बरा दिसायला लागलो बर का मी गोंडळ वाटायला लागलो मागच्या महिन्यात बातव्याच्या महिन्यात लय हाकलो राव हे पोटाला आठ झाली राहू ले। नाही बर ना ने लय डोक्याला ताप झाला राहू अजून ग आठावड्या की ताण बसतोय राह डोक्याला हे मला शिरप्या म्हटला बर का जाऊ नको मलाच लयकंट बर का पुढल्या वर्षी नाही राहत जाणार <laughs> आटला का आईला आत्ताशी कुठं बरा दिसायला लागलो बर का मी वेग गोंडळ लागत वाटायला लागलो